नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याकरिता राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर आज वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझा येथे बंजारा समाजाकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याकरिता पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावरती बंजारा समाज बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
आज त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपल्याकडे अ, पाच डी वाय एस पी, तेरा पोलीस इन्स्पेक्टर, जवळपास साठ A P I P S I आणि सातशे अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. अ, कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही यासाठी आम्ही पूर्ण अ, बंदोबस्त केले नाही. अजूनपर्यंत कुठे नोटिसेस सर्व आयोजकांना, जितके पण अ, त्यांच्यातले जे अ, पुढारी आहेत किंवा अ, जे सगळ्यांना गोळा करत आहेत त्यांना सर्वांना नोटीस. त्या संदर्भात आम्हाला तरी अजून माहिती प्राप्त नाही. अ, तसं काही असेल तर आम्ही प्राप्त करून डेफिनेटली त्याच्यावर कार्यवाही करू.
सर, अशा प्रकारे आंदोलन केल्यास
आपण त्यांच्याशी नेहमी चर्चा हीच करत असतो की तुम्ही मोर्चे काढा किंवा अ, निवेदनं द्या. कुठल्याही प्रकारचा रास्ता रोको हा कायदा बाह्य आहे आणि त्याही उपर ते येत असतील तर डेफिनेटली आपल्याकडे जे कायदे आहेत त्याच्या अंडर जी कार्यवाही आहे ती करण्यात येईल.